हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर आज मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, ज्याला आपण तोडगे पण म्हणतो. तर केंद्रातील उपाय आहेत हे, तर तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर तुम्हाला म्हणजे तुमचे जसे प्रॉब्लेम्स असतील तसे तुम्ही उपाय करू शकता. तर चला आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला आपला उपाय काय आहे, तर तो आहे म्हणजे रात्री वाईट स्वप्न पडणं. म्हणजे ज्यांना रात्री खूप वाईट स्वप्न पडतात, म्हणजे स्वप्नात स्वतःचा मृत्यू दिसतो किंवा इतरांचा दिसतो, तर त्यासाठी काय करायचं, हे स्वप्न आपल्याला दिसू नये म्हणून. तर त्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे ज्या वेळेला तुम्ही बेडवर झोपणार आहात तर बेडवर बसूनच तुम्हाला हनुमान चालिसाचा एक पाठ करायचा आहे. म्हणजे तुम्ही पोथी घेतली तरी चालेल किंवा जर पिरियड वगैरे असेल तरी पण चालेल, म्हणजे असं काही नाही आहे. म्हणजे लेडीजचे पिरियड जर आले तर मला वाचता येणार नाही असं काही नाही, तर तुम्ही बेडवर बसून मोबाईलवर वाचलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला वाचायचं आहे, एक पाठ त्याचा करायचा आहे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला एका तांब्याच्या लोट्यामध्ये छोटासा तांब्याचा लोटा घ्यायचा आहे, त्यात तुम्हाला स्वच्छ पाणी भरायचं आहे. आणि पाणी भरल्यानंतर तुम्ही जिथे झोपणार, म्हणजे आता तुमचं हे डोकं आहे तर डोक्याच्या उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला तुम्हाला तो तांब्याचा जो लोटा आहे, आपण पाणी भरले त्यात, तो ठेवायचा आहे. आणि तो रात्रभर तसाच ठेवायचा आहे आणि झोपून जायचा आहे. आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला ते जे पाणी आहे ते म्हणजे बिल्डिंगच्या खाली जाऊन तुम्ही एखाद्या झाडाच्या खाली ओतून देऊ शकता. म्हणजे घरात कुठे टाकू नका, ते बाहेर तुम्हाला टाकायचं आहे. बाहेर एका साईडला कोणाचा पाय लागणार नाही अशा ठिकाणी तुम्ही ते टाकून द्या ते पाणी. अशा पद्धतीने आपल्याला पहिला उपाय करायचा आहे. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते, तर तो कशासाठी, ताणतणाव, ज्याला आपण स्ट्रेस पण म्हणतो. स्ट्रेस म्हणजे कुठलीही गोष्ट आपल्याला कुठलीही गोष्ट हवी असते ती मिळत नाही, किंवा आपल्यावर खूप कर्ज झालेलं आहे, किंवा नवरा बायकोचे भांडणं, किंवा मुलांचं आपल्याला टेन्शन असतं, मुलं अजिबात ऐकत नाही, म्हणजे काही ना काही आपल्याला टेन्शन असतंच. हे आता सगळ्यांचंच झालेलं आहे. म्हणजे ज्याला टेन्शन नाही तो कुठे आपल्याला सापडणारच नाही, ती व्यक्ती म्हणजे दिसणारच नाही आपल्याला, असं झालेलं आहे. तर ते म्हणजे तो ताणतणाव कुठेतरी कमी व्हावा यासाठी हा उपाय आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्ही म्हणजे ज्या बेडरूममध्ये तुम्ही झोपणार आहात की तुम्ही किंवा तुम्ही हॉलमध्ये झोपणार असाल, जिथे तुम्ही झोपणार त्या रूममध्ये तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. एका कोपऱ्यात, म्हणजे कोणाचा पाय लागणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक अगरबत्ती लावायची आहे, तर ती गुलाबाचीच लावायची आहे, गुलाब अगरबत्ती तीच तुम्हाला लावायची आहे. ती लावून झाल्यानंतर, तो दिवा लावून झाल्यानंतर आपल्याला झोपून जायचं आहे शांततेत.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस, महिनाभर तुम्ही हा उपाय करून बघा, नक्की तुमचा स्ट्रेस कमी झालेला राहील हे तुम्हाला दिसेल. आता आपला तिसरा उपाय आहे, घरात सुख शांती नांदण्यासाठी काय करायचं. म्हणजे घरात सुख शांती नसेल, घरात सततच्या कटकटी असतील किंवा काही ना काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील, तुम्हाला वाटत असेल की आता माझ्या घरात अजिबात म्हणजे माझी सुख शांती कुठेतरी निघून गेलेली आहे, तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, यासाठी लाल रिबीन घ्यायची आहे. लाल रिबीन तुम्हाला जो आपला मुख्य दरवाजा असतो त्याच्यावरती तुम्हाला बांधायची आहे. एखादा खिळा किंवा मग ते चिकटवायचे तर बघा असे हुक येतात छोटे, तर ते हुक घेऊन पण त्यावर तुम्ही लाल रिबीन बांधू शकता. अशा पद्धतीने ती बांधायची आहे. ती बांधल्यानंतर तुम्हाला बराच म्हणजे घरात फरक जाणवेल. आणि चौथा उपाय आहे, आंबा, पिंपळ, औदुंबर, पांढरी कण्हेर याच्या पानांचं तोरण तुम्हाला मुख्य द्वारावर लावायचं आहे. म्हणजे कुठलेही तोरण लावण्यापेक्षा जर आपण असं शुभचिन्हांचं तोरण लावलं तर आपल्या घरात सुख शांती येते, त्यानंतर आपल्या घरात लक्ष्मी येते आणि आपल्या घरात असं म्हणजे प्रसन्न वातावरण राहतं. तुम्ही करून बघा, असे तोरण तुम्ही लावून बघा. म्हणजे कुठलेही तोरण लावण्यापेक्षा अशा पद्धतीचे तोरण तुम्ही लावा किंवा तुम्ही रुद्राक्षाचं तोरण लावू शकता, म्हणजे आपल्या घरातील वातावरण सुद्धा मंगलमय राहतं. आणि आता आपला पाचवा उपाय आहे, तुमचं जर बिझनेसमध्ये मन लागत नसेल, बिझनेस म्हणजे आता एखादा आपलं शॉप असतं बघा, मग तो कुठलाही बिझनेस असतो, छोटा असो मोठा असो, जर तुमचं मन लागत नसेल, म्हणजे मन लागणं म्हणजे कसं की आपण रोज आपल्या दुकानात जातो तर आपल्याकडे कस्टमर येतात, पण काही वेळेला असं होतं की कस्टमर आपले हळूहळू हळूहळू कमी होत जातात. तर ज्या वेळेला असं होतं, एक दिवस होतं, 2 दिवस होतं, 3 दिवस होतं, कंटिन्युअसली असं व्हायला लागलं की आपल्याला कसं वाटतं की बाबा माझ्या दुकानात आता कस्टमरच येत नाही, जसं मी म्हणतो तसं माझा बिझनेस होतच नाही, एवढा वेळ मी दिवसभर बसून राहतो, एवढं कष्ट करतो, असं का होतं? मग त्यातनं काय होतं, आपलं मन उडत जातं, आपली इच्छा म्हणजे दुकानात जायची होत नाही किंवा जो बिझनेस आपण करतो त्यात आपलं मन लागत नाही. तर अशा वेळेला काय करायचं म्हणजे आपलं मन लागावं यासाठी तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या दुकानात तुम्हाला पांढऱ्या कलरची, व्हाईट कलरची गणपतीची छोटीशी मूर्ती स्थापित करायची आहे. नक्की तुमचं बिझनेसमध्ये मन लागेल आणि तुम्हाला एकदम असं शांत वाटेल, कारण पांढरा रंग हे शांततेचं प्रतीक आहे आणि गणपती बाप्पा आपले सगळे विघ्न दूर करतो हे तर आपल्याला माहितीच आहे. तर नक्की तुमचं म्हणजे तुमच्या बिझनेसमध्ये मन लागेल, हा तुम्ही छोटासा उपाय करून बघा. तर आता आपल्या याच्यानंतर एक सहावा उपाय आहे, तर तो काय आहे, दारावर कधी थाप मारू नये. आता तर ती गरजच पडत नाही, आता सगळीकडे बेल आहे, बेल आहे म्हटल्यावर सगळे बेलच वाजवतात, पण काही ठिकाणी बेल नसते किंवा काहींना बऱ्याच जणांना सवय असते. म्हणजे माझं असं म्हणजे मी रेंटने आधी राहत होते तिथे तसंच करायचे, बेल होती पण ते म्हणजे बेल न वाजवता थाप मारायची. म्हणजे बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होत असेल, आता नाही होत, म्हणजे माझं इथे कोणी तसं करत नाही, तर तसं तुमचंही होत असेल. काही जण जर थाप मारत असेल तर त्यांना तुम्ही सांगा, किंवा घरातले कोणी थाप मारत असतील तर तसं सांगा. थाप मारणं खूप चुकीचं आहे. दारावर आपण जेव्हा थाप मारतो ना तर आपल्या घरात वादविवाद वाढतात. म्हणजे घरात म्हणजे आधीच आपल्या घरात बघा तुम्ही प्रत्येकाच्या घरात कटकटी या आहेतच. नवरा बायकोचं भांडण असो, सासू सुनांचं असो किंवा मुलांचं आई वडिलांचं असो, हे तर दिवसभर सुरूच असतं. पण कसं आहे त्यात पण आपण म्हणजे थोडाफार जर प्रयत्न केला तर या गोष्टींमध्ये काहीतरी बदल होऊ शकतात. तर अशा पद्धतीने एवढे मी तुम्हाला उपाय सांगितलेले आहेत. तर हे उपाय तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला काय अनुभव येतो मला याचा सांगा. तर छोटेसे उपाय होते जे मी तुम्हाला सांगितले. तर तुम्हाला जे योग्य वाटेल म्हणजे तुमचा जसा प्रॉब्लेम असेल तसे तुम्ही हे उपाय करू शकतात. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.